सोनेनीने विचारलेला आहे, आपल्या शेतकरी मित्रच आहे ते. बघा, तुम्ही 2025चा चना कोणता पेरणार आहे? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो, या खूप महत्त्वाचा आहे, कारण की आता रब्बी हंगामाला सुरुवात होणार आहे, खरीप हंगाम संपलेला आहे. आता जे खरीप हंगामात पीक झालं ते झालं, आपण आता रब्बी हंगामाकडे वळू. तर आता 15 दिवसांनी रब्बी हंगाम लागलं राहील. आता कोण्या शेतकरी मित्रांची इच्छा होईल चना पेराचा, कोणता पेराचा, आता याची ताळमेळ चालू होईल. आणि आता 9218 जाकी हा चना बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो, मोठा आहे, बोल्डर आहे. आणि एकरी तुम्ही यावर्षी पेरणी वाढवा, म्हणजे कसं 30-32 किलो एकरी पेरणी करा शेतकरी मित्रांनो. का म्हणतो बघा, चना ह्या खूप नाजूक पीक.